मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे अजित पवारांकडे गेलेलं आहे आणि त्यावरून आता आपल्याला असं म्हणावं लागेल की Dhananjay Munde यांना एकंदरीत वाचवण्यात किंवा त्यांना पाठीशी घालण्यात Ajit Pawar आणि एकंदरीत त्यांचा पक्षच हा यशस्वी आता ठरलेला आहे. कारण पालकमंत्री जरी Ajit Pawar असले तरी पूर्ण जबाबदारी ही धनंजय मुंडेंकडेच असणार आहे. कारण Ajit Pawar हे एकतर आपल्या पक्षाचे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हे राष्ट्रीय अध्यक्ष, पार्टी एक्सपांड करण्याचं एक प्रकारचं काम हे अजित पवारांकडे, वरून पुण्याचे पालकमंत्रीसुद्धा तेच आहेत आणि परत वित्तमंत्रीसुद्धा तेच आहेत. आणि एक आठवडापूर्वी अशा खबरासुद्धा आल्या होत्या की अजित पवारांकडे इतक्या जबाबदार आहेत आणि बीडचं पालकमंत्री पद हे अजित पवारांकडे न जाता त्यांनीच बीजेपीला ते पद घ्यावं असा आग्रह केला आहे अशी चर्चा होती. त्यानुसार असं वाटलं की शायद devendra fadnavis हे बीडचे पालकमंत्री होतील आणि तेच या प्रकरणात किंवा संतोष देशमुख आणि जे काही बीडमध्ये चाललं आहे एक प्रकारे या सर्वांमध्ये देवेंद्र फडणवीसच लक्ष घालतील पालकमंत्री झाल्यावर असं वाटलं होतं. पण ज्या प्रकारे आता Ajit Pawar या गेममध्ये आले आहेत किंवा त्यांनीच पालकमंत्री पदाचा स्वीकार केला आहे, त्यानंतर हे सुद्धा एकदम कन्फर्म झालेलं आहे की बीडमध्ये अजूनही Ajit Pawar हे Dhananjay Munde यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. आणि मी हे का म्हणतोय की बीडमध्ये सर्व काही कारभार हे Dhananjay मुंडेंकडे असेल हे असं कारण की आकडेवारी आपल्याला ही सांगते. जर विधानसभेची आकडेवारी मी तुमच्यासमोर ठेवतो त्याच्यानुसार तुम्हाला एक पिक्चर क्लिअर होईल. जर आपण अजित पवारांची जी पार्टी आहे NCP, जी ओरिजिनल NCP जे कोर्टाने त्यांना मंजुरी दिली आहे, त्यांचं वोट शेअर जो आहे तो 9.1% एवढा होता आणि शरद पवार यांची पार्टी जी NCP SP आहे तिला 11.4% वोट शेअर मिळालं होतं. म्हणजे वोट शेअरच्या बाबतीत जो काही एक लॉयल वोटर बेस आहे शरद पवारांचा तो त्यांच्याकडे अजूनही इंटॅक्ट आहे आणि जो अजित पवारांकडे वोट शेअर गेला आहे किंवा एकंदरीत जे मतदार गेलेत ते बीजेपीचे आहेत आणि संघाने आणि बीजेपीच्या कार्यकर्त्यांनी ज्या प्रकारे ग्राउंडवर काम केलं ती मतं अजित पवारांकडे ट्रान्सफर झाली आणि त्यांना एकंदरीत जास्त जागा जिंकता आल्या असं पिक्चर आपल्यासमोर येतं. आणि अजून जर तुम्हाला याच्यात क्लिअर करायचं तर मग लोकसभेचे आकडे मी तुमच्यासमोर ठेवतो. तर लोकसभेत शरद पवारांच्या पार्टीला 10.3% एवढा वोट शेअर भेटला होता आणि अजित पवारांचा जो पक्ष आहे त्याला 3.6% म्हणजे वाढ झाली आहे ती अजित पवारांच्या पक्षाच्या वोट शेअरमध्ये. म्हणजे शरद पवारांनी आपला वोट शेअर अजूनही इंटॅक्ट ठेवलेला आहे आणि त्याला ते एक्सपांड करू शकतात जर अजूनही ते राजकारणात ॲक्टिव्ह राहिले. कारण शरद पवारांची जे राजनीती आहे, राजकारण आहे ते मला जरी पसंत नसलं तरी त्यांची एक गोष्ट मला हमखास आवडते की ते कधीही हार मानत नाही, सदैव राजकारणात ॲक्टिव्ह राहणं. शायद आपल्याला कधी विजय येईल कधी पराजय येईल, त्यामुळं Ajit Pawar अजूनही पुण्यात किंवा एकंदरीत पश्चिम महाराष्ट्रात आपलं एक वोटर बेस स्ट्रॉंग करण्यासाठी कामाला लागलेले आहे. आणि त्यात बीडचं पालकमंत्रीपद हे ज्यांनी जे स्वीकारलं आहे त्यात स्पष्टपणे आपण एक म्हणू शकतो की पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि पार्टीला एक्सपांड करण्याच्या कामामध्ये Ajit Pawar व्यस्त असल्यामुळं बीडचं एक प्रकारे सर्व काम हे धनंजय मुंडेंकडेच असणार आहे. त्यामुळं आता या केसमध्ये कसं होतं आहे, संतोष देशमुख जे काही हे केस समोर आले त्याच्यात पुढे काय डेव्हलपमेंट होतं आहे. आणि जर पंकजा मुंडेंकडे सुद्धा तुम्ही बघाल तर त्याही बीडमध्ये एक इनॲक्टिव्हनेस दाखवत आहेत. म्हणजे 3 दिवसापूर्वी त्यांना पत्रकारांनी एक प्रश्न विचारला परळीविषयी, तर त्यांनी म्हटलं की परळीत काय चाललं याचा मला बिलकुल अंदाजा नाही आहे. म्हणजे एकतर त्या इनॅक्टिव्ह दाखवण्याचा प्रयत्न करतायत का खरंच इनॅक्टिव्ह आहेत ह्यावर एक मोठा प्रश्न आहे. आणि म्हणजे एकतर गोष्ट क्लिअर आहे की बीडच्या राजकारणात सध्या तरी pankaja munde या उडी मारू पाहत नाही आहेत आणि एकंदरीत आपल्याला थोडंसं लांब ठेवण्याचा प्रयत्न करतायत जोपर्यंत हा मुद्दा तरी शांत होत नाही. आणि त्यांना वरून जालना जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालं आहे आणि जे काही त्यांचं मंत्रीपद वगैरे आहे त्याची कामं झाली, त्यातही त्या व्यस्त असणार आहेत. त्यामुळं बीड जिल्ह्यात एक प्रकारे पूर्ण मोकळं मैदान हे Dhananjay Munde यांना देण्यात आलेलं आहे आणि त्यांना कमीत कमी मीडियामध्ये येण्याचा सल्लासुद्धा पक्षानं दिलेला आहे असं वाटतंय. कारण मुंबईमध्ये जे काही अधिवेशन झालं सगळ्या पक्षांचं, अमित शहांनी वगैरे ॲड्रेस केलं, त्यात Dhananjay Munde आले नव्हते किंवा त्यांना सांगितलं गेलं असेल की तुम्ही येऊ नका, कारण की ते आले तर मग शायद एक चुकीचा मेसेज मीडियामध्ये जाऊ शकतो, त्यामुळं त्यांना दूर ठेवण्यात आलं. आता शिर्डीमध्ये जे अधिवेशनसुद्धा झालं राष्ट्रवादीच्या, त्यात शायद पहिल्या दिवशी ते ॲबसेंट होते, दुसऱ्या दिवशी त्यांनी उपस्थिती लावली. त्यांनीसुद्धा म्हणजे असं कळतंय की पक्षाने सुद्धा त्यांना जरा लांब राहायला ठेवलंय आणि त्यांना बीड जिल्ह्याचं एक मैदान जे आहे ते मोकळं करून दिलेलं आहे आणि तिथं आपलं कारभार सांभाळण्यासाठी एक प्रकारे सिग्नल त्यांना अजित पवारांनी दिलेलं आहे. म्हणूनच शायद त्यांनी आता सुद्धा एक स्टेटमेंट दिला आज सकाळीच की अजित पवारांनी आणि पक्षाने मला या कठीण प्रसंगात खूप एक ठाम सपोर्ट दिला, माझ्या मागे ते उभे राहिले. I think पक्ष त्यांना अजूनही पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतोय आणि या देवेंद्र फडणवीसांचा सुद्धा फायदा आहे, कारण की जेवढं इनॅक्टिव्ह pankaja munde बीडमध्ये राहतील तेवढाच एक प्रकारे फायदा फडणवीसांचा आहे. आणि Dhananjay Munde जोपर्यंत त्यांना वाचवण्यात येऊ शकतं, म्हणजे एक डायरेक्टली त्यांचं नाव या केसशी जुळत नाही तोपर्यंत तरी Ajit Pawar त्यांना राजीनामा देण्यास सांगणार नाहीत असा मेसेज अजित पवारांनी एकंदरीत दिलेला आहे. आता पुढे काय होतं हे आपल्याला बघावं लागेल की राजकारणात Dhananjay Munde यांच्या आणि अजित पवारांचं रिलेशन कशा प्रकारे डेव्हलप होत आहे आणि भविष्यात हे दोघं एकमेकांविषयी काय निर्णय घेत आहेत हे बघावं लागेल. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद.